घरात आजी आजोबा असले की घरातील वातावरण खूप वेगळं असतं. बालपणी आई बाबा ओरडले की मायेने जवळ घेत डोक्यावरून हात फिरवणारे, लहान बनून खेळणारे हे आजी आजोबाच असतात. त्यामुळे आजी आजोबांना लहान मुलांचे पहिला मित्र म्हटले जाते. सतत लाड करण्यासाठी आणि सगळं हट्ट पुरवण्यासाठी आयुष्यात ते फारच स्पेशल असतात. पण आजी आजोबांचे प्रेम मिळवण्यासाठी खूप नशीब लागते. सध्या सोशल मीडियावर आजी आजोबा आणि चिमुकल्या नातवाचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आजी आजोबा आणि नातू गार्डनमध्ये खेळतायत. यावेळी आजोबा नातवाला सिसॉच्या एका सीटवर बसून दुसऱ्या सीटला पकडून ते त्याला आनंदाने खेळवतायत. यानंतर आजी आजोबा दोघेही त्याला घसरगुंडी खेळायला सोडतात. हे खेळून झाल्यानंतर चिमुकला आजोबांना हाताला पकडून दुसऱ्या एका खेळण्याच्या दिशेने घेऊन जातो. यावेळी आजोबा नातवाला लहान मुलांच्या गोल फिरणाऱ्या पाळण्यात बसवतात आणि फिरवतात. नातू जिथे जातोय तिथे हे आजी आजोबा त्याच्या मागून फिरतात. यावरून त्यांचे नातवावर किती प्रेम असेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता. हे पाहताना आपल्याला देखील आपल्या लहानपणीचे दिवस आठवतात. या व्हिडिओतील आजी आजोबा नातवंडांच्या बालपणात रमून गेले आहेत. हा आजी आजोबा आणि नातवाचा टिपलेला सुंदर व्हिडिओ खरंच हृदयस्पर्शी आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.